आता पहिल्यांदाच काँग्रेस पक्षामध्ये महिला जिल्हाध्यक्ष ह्या टेन्युअरला दिलेले आहेत, तर त्यामुळे मी त्याच्यामध्ये आहे ह्या ब गोष्टीचा मला खूप आनंद आहे की म्हणजे माझी नियुक्ती झाल्याबद्दल. आणि आता काँग्रेस पक्षाचं काम मी राज्य पातळीवर, देश पातळीवर देखील केलेलं आहे. तर आता जिल्हाध्यक्ष म्हणून काम करणं हे एक आता वेगळा एक्सपिरियन्स आहे. झिरो लेवलपासून मी काम सुरू केलेलं आहे, ग्राउंडपासून. तर आता परत तेच काम आणि जिल्हाध्यक्ष म्हणून हे म्हणजे खूप मोठं आव्हानात्मक काम आहे आणि ते व्यवस्थित पार पाडण्याचं आहे माझी इच्छा. काँग्रेसला मरगळ ह्याच्यासाठी आली होती कारण का अचानक इलेक्शनचे जे काही चुकीचे रिझल्ट लागले आहेत, पण ते आता काय आपण त्याच्यावर जास्त भाष्य करण्यात काय अर्थ नाही, कारण तो विषय सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे जे एक लोक म्हणजे थोडेसे नाराज झाले होते विविध इलेक्शन स्ट्रॅटर्जीमुळे. तर आता मला असं वाटतं काय की परत लोकांपर्यंत पोचून, परत सर्वांमध्ये नवचैतन्य आणून, लोकांना पर्सनली भेटून, लोकांचे विषय मांडून, मुद्दे मांडून मला असं वाटतं काय की आम्ही त्या परत प्रवाहामध्ये येऊ. हे लोक आमच्याबरोबर आहेत, काँग्रेस पार्टी बरोबर आहेत, कारण का भाजपचे वेगवेगळ्या नीतींनी हे नक्कीच लोक त्रस्त आहेत, पब्लिक त्रस्त आहे. तर त्यामुळे ती आहेच, फक्त त्यांच्यापर्यंत पोचू आणि आमचं एक वेगळं एक म्हणजे आपण म्हणतो, तुम्ही बघाल पुढे येणाऱ्या कालावधीमध्ये.
आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आपल्यावरती फार मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे. म्हणजे नगरपालिका असतील किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषदाच्या निवडणुका आता येतात, म्हणजे कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि अगदी तुम्हाला ग्राउंड लेवलपासून या ठिकाणी सगळी बांधणी करण्याचं मोठं आव्हान आहे असं मगाशी तुम्ही म्हणलात. तर या सर्व पार्श्वभूमीवरती कशा पद्धतीने आपण आता महाविकास आघाडी देखील आपण घटक पक्ष आहेत, तर मग आपलं नियोजन कसं असेल?
स्वराज्य संघटनेच्या ज्या काय निवडणुका आहेत, नगरपालिका, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या, ह्या जे आहे आम्ही एका वेगळ्या पद्धतीत जे उमेदवार उतरवायचे हे आम्ही सगळीकडे उतरवणारच. काँग्रेस पक्ष जे आहे हा सक्षमपणे उमेदवार प्रत्येक ठिकाणी उतरवणार. महाविकास आघाडीचं देखील आम्ही पालन करणारच, म्हणजे जे काय असेल, ज्या पद्धतीत सगळे योजना असेल, पण प्रत्येक ठिकाणी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत हे उतरतील आणि सक्रिय सहभाग घेतील ह्याची मी दक्षता नक्की बाळगीन. जी जबाबदारी जे माझ्या क्षेत्रामध्ये जे दिलेलं आहे, जास्तीत जास्त लोक जी आहेत काँग्रेस पक्षाला मानणारी लोक, हा वर्ग भरपूर आहे आणि त्यामुळे आता त्या लोकांना म्हणजे एक आम्ही पब्लिकमधून माणसं आता आम्ही निवडणार, कारण का काय पब्लिकला पण भाजपची रियालिटी कळली आहे, महायुती सरकारची रियालिटी कळली आहे, त्यामुळे पब्लिक सपोर्ट आहे. नेते जरी कुठेही गेले असतील तरी पब्लिक ही काँग्रेस पक्षाबरोबर आहे, महाविकास आघाडीबरोबर आहे, तर त्या दृष्टीने आमचं सगळं असेल. सहा तारखेला आमचा एक ऑफिशियली पदभार पदग्रहण सोहळा, पदभार सांभाळू दोन्ही जिल्हाध्यक्ष, आणि हा आमचा रत्नागिरीच्या जिल्हा कार्यालयामध्ये असणार आहे, ज्याला ऐतिहासिक वास्तू आहे, ज्याला आमचे आपले देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि काँग्रेसचे नेते यांचा पाय देखील लागलेली अशी ती आपली वास्तू आहे आणि त्यामध्येच आम्ही पदग्रहण सोहळा घेणार आहोत. आणि त्या दृष्टीने मला असं वाटतं महिला देखील बऱ्याच प्रमाणामध्ये होतील. महिला तर सगळीकडे सक्रिय आहे, पण मला असं वाटतं माझ्या सक्रिय राजकारणामध्ये येण्यामधून महिलांची संख्या नक्कीच वाढेल.